बातमी कोकणामधून. उद्यापासून आंगणेवाडीच्या भराडी देवीच्या यात्रेला सुरुवात होणार आहे. चाकरमान्यांची पावलं ही यात्रेसाठी कोकणामध्ये भराडी देवीच्या यात्रेची तयारीही पूर्ण झाली आहे. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या आंगणेवाडी भराडी मातेचा जत्रा उत्सव केवळ एक दिवसांवरती येऊन ठेपलाय. उद्यापासून ह्या जत्रा उत्सवाला सुरुवात होणार आहे. चाकरमानी आणि आईचे भक्त सध्या मिळेल त्या वाहनानं रेल्वेनं मंदिरामध्ये पोहोचू लागलेले आहेत. 22 फेब्रुवारी रोजी जत्रा उत्सव असून जत्रेची पूर्ण तयारी झालेली आहे. काल निलेश राणे यांनी ह्या सगळ्याची पाहणी केली आणि सोबतच सगळी व्यवस्था व्यवस्थित आहे की नाही याची पाहणी केलेली आहे. उद्यापासून भराडी देवीच्या यात्रेला सुरुवात होणार आहे आणि आता चाकरमान्यांची पावलं ही सिंधुदुर्गाकडे वळू लागली आहेत.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी आंगणेवाडीची श्रीदेवी भराडी आईच्या जत्रेला काही तास शिल्लक आहेत आणि मोठ्या प्रमाणात बघितलं तर भाविक आहेत ते येत आहेत. सध्या ज्या मिळेल त्या बस असेल ट्रेनने भाविक सध्या आईच्या भराडीसाठी दर्शनासाठी येत आहेत. एक वेगळी ओढ आईची असते भेटण्यासाठी. मला सांगा तुम्ही कुठून आला, तुमचं नाव काय आणि आज आईचं पहिलंच दर्शन घेतलंय का?
हां, मी आली मुंबईवरून आणि मी साऊथ इंडियन म्हणजे कर्नाटक की. मेरे को एक्चुअली मैंने सिर्फ सुना है आंगनेवाड़ी, बहुत सालों से सुना, पर मेरे एक इच्छा था कि आंगनेवाड़ी क्या मुझे देखना था, तो ये मौका मुझे अभी मिला और मैं आज आई, देखा तो मुझे सच में बहुत अच्छा लगा.
आपल्या समेत अन्य काही आहेत. सांगा आता तुम्ही रेल्वेचा प्रवास करून किंवा कसे आला आणि किती दिवस अगोदर रेल्वेचं बुकिंग केलेलं?
आम्ही 2 महिने आधी बुकिंग केलेलं आणि आमचं जरा तिकीट एकत्र नसल्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला, पण आम्हाला यायचंच होतं, अंगणवाडी काय आहे ते बघायचीच होती, त्यामुळे आम्ही आलो सगळे.
निश्चित बघितलं तर मोठ्या प्रमाणात जे भाविक आहेत ते सध्या आंगणेवाडीत येऊ लागले आहेत. विशेष म्हणजे जी रेल्वेचं बुकिंग असेल किंवा बसचं बुकिंग असेल 2-2 महिने अगोदर बुकिंग करून आज मात्र आईच्या दर्शनासाठी अनेक जे भक्त आहेत ते मुंबई असतील, पुणा असतील, कर्नाटक असतील या भागातून आईच्या दर्शनासाठी येऊ लागले आहेत. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, मालवण, सिंधुदुर्ग.